चला, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं परत एकदा युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, काल आपलं बुक लॉन्चिंग झालं होतं. बुक कशा पद्धतीने ऑर्डर करायचे हे सगळं सांगितलं होतं. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट होत्या की सर, आम्हाला पुस्तकाचा थोडासा ओव्हरलुक सांगा, सॅम्पल कॉपी आम्हाला पुस्तकाची दाखवा, आम्हाला पुस्तकं तुम्ही कशा पद्धतीने लिहिलेलं आहे हे सांगा, म्हणजे आम्हाला पुस्तक ऑर्डर करताना अधिक चांगल्या पद्धतीने ऑर्डर करता येऊ शकेल. ओके, तर मंडळी, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं, हे पुस्तक रेल्वे भरतीमधलं महाराष्ट्रातलं पहिलं पुस्तक असणार आहे. रेल्वे भरतीमधलं महाराष्ट्रातलं पहिलं पुस्तक जे मी मराठी भाषेमध्ये कन्वर्ट करून लिहिलेलं आहे. ओके, लिहित असताना झिरो एरर येईल एवढी काळजी मी प्रत्येक पॉइंटला घेतलेली आहे. ओके, या टॉपिकमध्ये मी गणित हा जो विषय आहे रेल्वे भरतीतला असेल किंवा सेंट्रलच्या कोणत्याही एक्झाम मधला असेल, किंवा प्लस मी ऍड करतोय महाराष्ट्रात होणाऱ्या TCS आणि IBPS मार्फत परीक्षा ज्या होतात या परीक्षांसाठी सुद्धा हे पुस्तक तेवढंच महत्वाचं आणि उपयोगी ठरणार आहे. कारण ह्या परीक्षा सेंट्रलच्या ज्या आहेत ह्या चांगल्या लेवल परीक्षा असतात. ओके, याच्यामधली लेवल जी आहे ती महाराष्ट्रातल्या TCS आणि IBPS ज्या परीक्षा घेत असतात त्याच लेवलने किंवा त्याच्यापेक्षा एक वन स्टेप अबोव अशा लेवलला प्रश्न असतात. त्यामुळं हे पुस्तक जरी रेल्वेचं असलं तरी सुद्धा सगळ्या TCS IBPS पॅटर्नसाठी सुद्धा तेवढंच उपयोगी असणार आहे. ओके, तर हे आहे आपल्या पुस्तकाचं कव्हर पेज. ओके, या पुस्तकाला कशा पद्धतीने ऑर्डर करायचं हे पण मी लगेच सांगून टाकतो तुम्हाला. ओके, महाराष्ट्रातलं पहिलं पुस्तक आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना 10वी आणि 12वीच्या नंतर लगेच तयारी सुरुवात करायची आहे कशाची, रेल्वे भरतीची, त्या विद्यार्थ्यांनी हे टेलिग्राम चॅनल लगेचच्या लगेच जॉईन करून टाका. ओके, हा QR code scan करा किंवा @supercoachingrailwaymarathi या नावानं सर्च करा, तुम्हाला हे टेलिग्राम चॅनल भेटेल. या टेलिग्राम चॅनलवरती मी मॅक्झिमम PDF सोल्युशनच्या, त्याचबरोबर रेल्वेच्या बाबतीत अपडेट ह्या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. मित्रांनो, रेल्वे हे सर्वात मोठं त्या ठिकाणी रोजगार देणारं एक प्रकारची यंत्रणा होऊ शकते, कारण रेल्वेमध्ये तुम्ही पाहत आहात दररोज 15 किलोमीटरचा ट्रॅक रेल्वेचा टाकणं चालू आहे. भारतामध्ये एवढे लोक रेल्वेमध्ये प्रवास करतात जेवढी एखाद्या देशाची लोकसंख्या असू शकते, एवढे लोक डेली प्रवास करतात. त्यामुळं रेल्वेमध्ये भविष्यामध्ये भरपूर साऱ्या वॅकन्सी सुद्धा निर्माण होणारच आहेत. त्याचबरोबरीनं यावर्षी रेल्वे मंत्रालयानं डिक्लेअर केलेलं आहे की ह्या परीक्षा दरवर्षी होतील. त्यामुळं आपण जर प्रॉपर महाराष्ट्रातल्या पोरांनी तयारी केली रेल्वेची तर 100% रेल्वेमध्ये आपले रिझल्ट जे आहेत हे रिझल्ट तुम्हाला लवकरात लवकर दिसायला चालू होतील. ओके, ह्या लेक्चरला सर्वांनी शेअर करायला मात्र विसरू नका. मॅक्झिमम पोरांपर्यंत हे लेक्चर मित्रांनो शेअर करा. ओके, चलो, तर सर हे सगळे पुस्तकाच्या बाबतीत मी तर तुम्हाला ऑलरेडी सांगितले की पुस्तक कशा पद्धतीने असेल, काय असेल. ह्याच्यामध्ये प्रगत गणित, अंकगणित, माहिती विश्लेषण, डेटा इंटरप्रिटेशन ह्या सगळ्या गोष्टी असतील. नवीन पॅटर्न जो आहे महाराष्ट्रातला TCS pattern किंवा IBPS pattern ज्याला आपण म्हणू शकतो. ओके, ह्या पॅटर्न सारखेच प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये भेटतील.
त्यामुळे सर्व विद्यार्थी या पुस्तकाला ऑर्डर करू शकतात. ओके, चलो तर मेन पॉईंटकडे मी वळत आहे, तुम्हाला सर्वांना पुस्तक दाखवत आहे आता. ओके, चलो तर सर पुस्तक कसं असेल एकदा बघून घ्या सगळ्यांना. ही सॅम्पल कॉपी जी आहे पुस्तकाची, ही सॅम्पल कॉपी मी लवकरात लवकर शेअर करणार आहे, केलेली आहे सॉरी, आपल्या टेलिग्राम चॅनलला शेअर केली. टेलिग्राम चॅनल बघितलं तुम्ही, ते टेलिग्राम चॅनल मात्र जॉईन करा. हे रेल्वेचं पुस्तक आहे, हे पहिलं कव्हर पेज आहे ज्याच्यावरती फोटो आहे माझा, तुम्ही सगळं पाहू शकता. 2016 पासूनचे पुढचे सगळे हे प्रश्न येणार आहे त्याच्यात. ओके, आता बघून घ्या बरोबर, अनुक्रमणिका सगळेजण व्यवस्थित पहा. ओके, अनुक्रमणिका सर्वजण व्यवस्थित पहा. अनुक्रमणिकामध्ये इथं तुम्हाला सगळ्या गोष्टी मी टॉपिक वाईज प्रश्नांना काढलेला आहे. हे पुस्तक काय माहिती आहे का, हे पुस्तक PYQचं टॉपिक वाईज विश्लेषण आहे. PYQचं टॉपिक वाईज विश्लेषण म्हणजे 2017च्या नंतर, 16च्या नंतर जेवढ्या परीक्षा झाल्यात ना, लेटेस्ट परीक्षा, ह्या लेटेस्ट परीक्षांमध्ये विचारलेले जे काही प्रश्न असतील, ओके, ह्या प्रश्नांना मी टॉपिक वाईज काढले. जसं की संख्या प्रणाली, ह्याच्यामध्ये काय काय टाकले मी संख्या प्रणालीमध्ये, तुम्ही पाहू शकता तिथं संख्या प्रणालीमध्ये मी परिमेय अपरिमेय संख्या, वास्तविक संख्या, गुणक अवयव, लसावी मसावीचे भरपूर सारे प्रश्न, ओके, त्याच्यानंतर विभाज्यता आणि बाकी सगळ्या गोष्टी ह्या संख्या प्रणालीमध्ये मी इन्क्लूड केलेल्या आहेत. ओके, म्हणजे तुम्हाला त्या त्या टॉपिकच्या अंडर त्या त्या टाईपचे प्रश्न पाहायला भेटतील. नेमके प्रश्न कसे आहेत आणि किती आहेत हे पण लगेच दाखवतो तुम्हाला. नंतर आहे सिम्प्लिफिकेशन, सरळीकरण. ओके, 200 पेक्षा जास्त प्रश्न याच्यामध्ये आहेत एका सिम्प्लिफिकेशन टॉपिक वरती, 200 पेक्षा जास्त प्रश्न, इझी लेवल पासून पूर्ण ऍडव्हान्स लेवल पर्यंतचे सिम्प्लिफिकेशनचे प्रश्न. एवढे जरी प्रश्न सोडवले ना तुम्ही तर तुमच्या परीक्षेमध्ये येणारा सिम्प्लिफिकेशनचा प्रत्येक प्रश्न तुम्ही सोडवू शकता. एवढ्या चांगल्या लेवलचे, म्हणजे बेसिक, मीडियम आणि ऍडव्हान्स अशा सगळ्या लेवलचे प्रश्न याच्यामध्ये मी समाविष्ट केलेले आहेत. ओके, आफ्टर it टक्केवारी म्हणजे शेकडेवारी, गुणोत्तर प्रमाणामध्ये बघा दोन टाईप मी टाकले आहेत, गुणोत्तर आणि प्रमाण आणि एजस. ओके, एजस हा पण गुणोत्तरचाच भाग आहे, है ना. ए एन बी चं गुणोत्तर, वयाचं गुणोत्तर, या पद्धतीने ज्या टाईपचे प्रश्न असतात त्याच्यामुळे त्याला त्याच टॉपिकच्या अंडर मी टाकलेला आहे. आफ्टर it सरासरी आहे, व्याज आहे. व्याजामध्ये बघा पहिला टॉपिक सरळ व्याज, नंतर चक्रवाढ व्याज आणि नंतर सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, ह्या दोन्ही प्रकारचे प्रश्न ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. म्हणजे सरळ व्याज चक्रवाढमध्ये मिक्स काहीच नाहीये, मिक्स नाही, पूर्ण सरळ व्याज सेपरेट, चक्रवाढ व्याज सेपरेट, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज परत सेपरेट, म्हणजे दोन्ही टाईपवरचे प्रश्न तिसऱ्या टाईपमध्ये मी टाकलेले तुम्हाला याच्यात दिसून येतील. ओके, येस सर, चलो आफ्टर it बघून घ्या. पुढचा माझा फेवरेट टॉपिक नफा तोटा. ओके, हे सगळा इंडेक्स आहे बरं का बरोबर. नफा तोटा असेल, नफा तोटामध्ये नफा तोटाचा प्रश्न असतील, ओके, सवलतीचे प्रश्न असतील, सवलत हा सेपरेट टॉपिक गणला जातो. आपण हे टॉपिक बघितले नाहीयेत, परंतु तुम्हाला ज्यावेळेस रेल्वेचे स्टाफ सिलेक्शनचे प्रश्न येतात तुम्हाला, ज्यावेळेस रेल्वे स्टाफ सिलेक्शन किंवा सेंट्रलच्या कोणत्याही TCS IBPS घेतं परीक्षा, त्याचे ज्यावेळेस तुम्ही प्रश्न पाहता त्यावेळेस तुम्हाला हे सवलत, भागीदारी, नफा तोटा हे सेपरेट टॉपिकच्या अंडर प्रश्न विचारल्यासारखे दिसून येतात. तर हे टॉपिकच्या अंडरचे प्रश्न मी सेपरेट केले आहेत, म्हणजे तो त्या टाईपचा प्रश्न तुम्हाला आरामात सुटला पाहिजे, हा उद्देश त्याच्यामध्ये असणार आहे. ओके, नेक्स्ट आहे मिश्रण. ओके, वेळ आणि अंतरमध्ये पहिले सापेक्ष वेग घेतलेत, नंतर आंशिक वेग घेतलेत. बघा पोरांनो, मी हे प्रत्येक टॉपिक घेताना त्याच्या टॉपिकच्या अंडर टॉपिक मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की शिकवताना मला टॉपिक अंडर टॉपिक शिकवायला आवडतं. ओके, मग टॉपिक अंडर टॉपिक म्हणल्यानंतर काय होतं माहितीये का, टॉपिक अंडर टॉपिक केलं की तुम्हाला तो टॉपिक अगदी छोटा वाटतो आणि सोपा वाटतो. म्हणून या ठिकाणी वेळ आणि अंतरमध्ये सापेक्ष वेग, आंशिक वेग, सरासरी वेग, रेल्वेचे प्रश्न, बोट आणि प्रवाह, बोट आणि नदी, बोट प्रवाह यावरचे प्रश्न, म्हणजे हा टॉपिक ह्याच्यामध्ये संपूर्ण कव्हर होऊन जातो. ओके, म्हणजे हा अशा पद्धतीने मी टॉपिक अंडर टॉपिक ह्याच्यामध्ये काढलेले आहेत. ओके, नेक्स्ट बघा, वेळ आणि काम मध्ये कामाची कार्यक्षमता, मजूर, राईट, आणि पाण्याची टाकी आणि नळ यावरचे प्रश्न, अशा टाईपने हे प्रश्न तुम्हाला दिसतील. चला, इथेपर्यंत तुम्ही ओळखत असलेलं गणित होतं, ह्याच्या पुढचं गणित व्यवस्थित एकदा बघून घ्या. मोस्टली तुम्ही आता पाहत असाल महाराष्ट्रातल्या TCS IBPSच्या प्रश्नपत्रिकांमध्ये बीजगणित, भूमिती ह्याचा मारा व्हायला लागलाय. अजून ट्रिग्नॉमेट्री यायचं बाकी आहे, है ना, त्रिकोणमिती वगैरे जे आहे ना हे अजून यायचं बाकी आहे महाराष्ट्रामध्ये, पण ते येणार पुढच्या 6 महिन्यामध्ये 100% येणाऱ्या परीक्षामध्ये तुम्हाला त्रिकोणमिती सुद्धा दिसेल. मग तेव्हा तयारी करायची परीक्षा दिल्यानंतर, त्याच्यापेक्षा आतापासून त्याची तयारी करायची. जरा बघून घ्या एकदा कशा पद्धतीने सगळे प्रश्न आहेत. हे बघा, बीजगणितामध्ये नित्य समानता आहे, एका चलातील रेषीय समीकरण तुम्हाला बऱ्याच वेळेस मी गणित रात्री 10 वाजता जे लेक्चर घेतो ना त्याच्यात पाहायला मिळतात. दोन चलातील रेषीय समीकरण, दोन किंवा अधिक चलातील रेषीय समीकरण, हे 3 पॅटर्न तर कंपल्सरी तुम्हाला करावेच लागणार आहेत बीजगणितामध्ये. ओके, हे 3 पॅटर्न तुम्हाला हमखास करावे लागतात बीजगणितामध्ये आणि याच टाईपने तुमची तयारी होणं गरजेचं आहे. ओके, नेक्स्ट आहे बहुपदी, वर्ग समीकरण असतात. हे वर्ग समीकरण ऍक्च्युअली ना 10वीचे टॉपिक आहेत बरं का, 8वी 9वी 10वीच्या पुस्तकामध्ये वर्ग समीकरणे, एका चलातील समीकरण, द्विचलातील समीकरण, बहुचलातील समीकरण हे 8वी 9वी 10वीच्या पुस्तकातले टॉपिक आहेत. पण आपल्याला खूप कमी प्रमाणात विचारतात, शक्यतो विचारतच नाहीत, परंतु सेंट्रलच्या प्रत्येक परीक्षामध्ये हे टॉपिक्स तुम्हाला पाहायला मिळतात. ओके, एकक अंक असं बीजगणित हा सेपरेट घटक तुम्हाला माझ्या पुस्तकामध्ये पाहायला भेटेल. ओके, चलो सर, आफ्टर it पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे आपला भूमितीचा. बघून घ्या पोरांनो, तुम्हाला 100% सॅटिस्फॅक्शन होणार म्हणजे होणार, या पुस्तकाबद्दल एवढी मात्र गॅरंटी आहे मला. ओके, मॅक्झिमम पोरांपर्यंत हे टॉपिक शेअर करा, राईट, जेवढं जास्त शेअर कराल तेवढं जास्त मला पण उत्साह येईल. पुढचा टॉपिक आहे, मी भूमिती सेपरेट केलाय. बीजगणितानंतर भूमिती बघा, भूमितीमध्ये समानतेवरील मूलभूत समस्या, त्रिकोणाची केंद्र, एकरूपता, समानता, त्रिकोणावरचे प्रश्न, रेषा, कोन, जीवेवरील प्रश्न, ओके, तुम्ही शिकलात हे ऑलरेडी है ना. स्पर्शिकाचे प्रश्न, चतुर्भुज, बहुभुज, चक्रीय चतुर्भुज, भूमिती, समन्वय, ओके, अशा टाईपचे जे प्रश्न रेल्वेमध्ये विचारले जातात टॉपिक वाईज, तेच प्रश्न. सर हे टॉपिक वाईज प्रश्न किती मार्काला कशा पद्धतीनं पर्सेंटेज काय हे पण तुम्हाला मी सांगतो, हा व्यवस्थित बघून घ्या. ओके, चला पुढचा टॉपिक आहे महत्व मापन. काय झालं मग? आईनं रागवली, घ्या ना याला. चला बरोबर, बस इथं बस, इथं बस, इथं बस. चला आमचा लाडू रडतोय थोडासा. महत्व मापन, ओके, काय झालं मैया? एकदम महत्वाच्या लेक्चरला लाडूच्या आई डोकं पडवायला लागली. काय झालं मैया? बरी आहे काय, कोण काय करणार इकडे? आमच्या लाडूला आईने रागवली, त्याच्या रागवली काही. चला एक मिनिट, सॉरी पोरांनो, 2 मिनिट, आमचा लाडू रडायला लागलाय. चला उठा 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 उठा, चल काय करणार आई, काय करणार. चलो महत्व मापन बद्दल चौरसचे प्रश्न असतील, आयातचे असतील, वर्तुळ, अर्धवर्तुळ, त्रिकोण, समांतरभुज, समभुज, समलंब, दोन आकृत्या. ओके, आता एक सांगतो तुम्हाला, ह्या टाईपचे जे प्रश्न आहेत तुम्ही 100% पाहिला असाल, बरोबर. लेटेस्ट पोलीस भरतीमध्ये, सरळ सेवेमध्ये आणि इतरही परीक्षांमध्ये हे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळत असेल, है ना. मग हे प्रश्न करत असताना एकच टाईप घ्यायचा महत्वमापनचा आणि ढिगाराच्या ढिगारा ढकलून द्यायचा, असं करणं चुकीचं वाटतं. त्यामुळे टॉपिक अंडर टॉपिक, चौरसचे प्रश्न सेपरेट, आयातचे प्रश्न सेपरेट. आयातवर एवढ्या लेवलचे प्रश्न असतील तुमचे की त्याच्या बाहेरचं काही येणार नाही, एवढं मी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, चलो आफ्टर it मी सगळं सांगतो तुम्हाला शेवटी कमेंट बॉक्स मधून, म्हणजे कमेंटचे उत्तर सर्व शेवटी देतो हे सगळे प्रश्न. आफ्टर it पुढचा बघा महत्व मापन हा टॉपिक आहे. ओके, महत्व मापन मध्ये बघा काय, घन, इष्टिका चिती, गोळा, गोलार्ध, वृत्तचिती, शंकू, शंकू परत दोन आकृत्या, प्रिझम, पिरॅमिड, हे सगळे प्रश्न, बरोबर. म्हणजे हे सगळे प्रश्न तुम्हाला याच्यात महत्व मापन मध्ये सेपरेट टॉपिकच्या अंडर टॉपिक मध्ये पाहायला मिळतील, राईट? Yes sir. आता तुमचा बऱ्याच जणांचा एक टाईप होता की सर ट्रिग्नॉमेट्रीचं कसं केलं. ट्रिग्नॉमेट्री पण राहणारच बाळा, कारण ट्रिग्नॉमेट्रीवर भरपूर सारे प्रश्न असतात आपल्या परीक्षामध्ये. किती टक्के असतात, काय टक्के असतात हे पण सांगतो बरं का बरोबर लगेच, किती टक्के कशा टाईपचे प्रश्न असतात. त्रिकोणमितीमध्ये पूरक कोणावरचे प्रश्न, त्रिकोणमितीय गुणोत्तरावरचे प्रश्न, साइन कॉस टॅन हे सगळे जे प्रकार आहेत हे सगळे याच्यामध्ये येणार. नित्य समानता, उंची आणि अंतर. उंची आणि अंतर म्हणजे एका खांबाची सावली एवढी पडली, एका ठिकाणी उभे आहात, उंची किती आहे, कोण किती आहे, हे सगळं जे प्रश्न असतात हे याच्यामध्ये आपल्याला ऍड झालेले दिसतील. ओके, सांख्यिकीमध्ये हा घटक तुम्ही पाहत असाल, mean median mode. Okay, mean median mode आता लेटेस्ट मध्ये तलाठी भरतीच्या वेळेस तुम्हाला बऱ्याच वेळेस पाहायला भेटला असेल. हा सांख्यिकीचा प्रकार सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मी गणितातच टाकून दिलेला आहे. म्हणजे एक पुस्तक घ्यायचं, संपला कार्यक्रम, नंतर काहीच करायची गरज नाही. ओके, एवढं भारी पुस्तक करायला मला 2-2.5 महिने लागले आहेत पोरांनो. 100% व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चला डन. व्हिडिओला फटकन लाईक मारा. आता मी तुम्हाला सांगणार आहे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट की सर डिस्ट्रीब्युशन कसं आहे. ओके, अजूनही आहे थोडं, अजूनही हे बाकी आहे. ओके, संभाव्यता टॉपिक. ओके, संभाव्यता टॉपिक आहे. माहिती विश्लेषण हा एक टाईप आपल्याला जास्त प्रकारात पाहायला मिळतो. माहिती विश्लेषण लेटेस्ट परीक्षामध्ये जास्त चाललाय, त्याच्यामुळे वृत्तालेख असतील, करेक्ट आहे. वृत्तालेखावरचे प्रश्न आहेत, स्तंभालेख असेल, सारणी असेल, हे सगळे प्रश्न याच्यामध्ये पाहायला मिळतात. श्रेणी तर आपण रेग्युलर शिकतोच, यामध्ये 2 श्रेणी आपल्याला कंपल्सरी आहेत, तशा 3 श्रेणी असतात. अंकगणिती आणि भौमितिक श्रेणी जरा जास्त येते, हार्मोनिक हे जरा असं कमी प्रमाणात असतं, त्यामुळे मी ह्या दोनच टाईपला इन्क्लूड केले आणि दोनच टाईपवरचे प्रश्न मला त्याच्यात भेटले होते, त्यामुळे या दोनच टाईपला मी ऍड केलेला आहे. त्याच्यानंतर क्रमचयन आणि संयोजन असे सगळ्या टाईपवरचे प्रश्न मित्रांनो मी इथं पुस्तकामध्ये टाकलेले आहेत. टोटल 20 टॉपिक, 20 टॉपिकच्या टॉपिक अंडर टॉपिक जवळपास 40 टॉपिक मी ह्याच्यामध्ये इन्क्लूड केले आहेत. जवळपास 40 म्हणजे सगळेच टॉपिक इन्क्लूड केलेले आहेत मी, बरोबर. तुम्ही पाहू शकता बघा, प्रत्येक टॉपिकच्या अंडर, श्रेणीच्या टॉपिकच्या अंडर 2 टॉपिक, माहिती विश्लेषणामध्ये 4 अंडर टॉपिक टाकलेत. ओके, त्याच्यानंतर सांख्यिकीच्या अंडर 5 टॉपिक टाकलेत मी, त्रिकोणमितीच्या अंडर परत टॉपिक टाकलेत, महत्वमापनच्या अंडर जवळपास बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 म्हणजे 9-9 टॉपिक काही टॉपिकच्या अंडर तुम्हाला दिसतील, है ना. बघा चौरसच्या अंडर परत एवढे मोठे टॉपिक आहेत, करेक्ट. भूमितीच्या अंडर एवढे मोठे टॉपिक, एकच हेडिंग दिली मी भूमिती, आणि त्याच्या अंडर जवळपास 10-12 टॉपिकला मी इन्क्लूड केलेला आहे, बरोबर. म्हणजे धुवून पुसून प्रत्येक टाईपवर जे प्रश्न आले ते प्रश्न प्रत्येक टाईप वाईज याच्यामध्ये केलेले पाहायला मिळतील तुम्हाला. चला सर, आता मेन गोष्ट सांगतो तुम्हाला किती पर्सेंट मध्ये सगळे टाईप आलेले आहेत, बघून घ्या. अशा टाईपचं पर्सेंटेज तुम्हाला इथं दिसेल. ओके, या टाईपचं बुक कसं मागवायचं सांगतो लगेच. हा, मी ऑलरेडी बुक बद्दल सांगितले. टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कोणतं टेलिग्राम चॅनल आहे तर हे टेलिग्राम चॅनल आहे तुमचं, जस्ट वेट, हे टेलिग्राम चॅनल आहे. हे टेलिग्राम चॅनलवरती हे स्कॅन करा किंवा सर्च करा. हे या टेलिग्राम चॅनलवरती मी लिंक टाकलेली आहे बुकची, त्या लिंकवरून बुक तुम्ही मागवू शकता. Okay, yes sir. After it हे बघून घ्या किती प्रमाणात काय काय प्रश्न आहेत. संख्या प्रणालीवर जवळपास 20% प्रश्न असतात तुमच्या रेल्वेमध्ये. मूलभूत अंकगणित क्रियामध्ये जवळपास 40% प्रश्न आहेत. माहिती विश्लेषणमध्ये जवळपास 7% प्रश्न आहेत. सांख्यिकी 4.6, संभाव्यता 1.3, त्रिकोणमिती 4.5%च्या आसपास, महत्वमापन 8%, भूमिती 5%च्या आसपास तुम्हाला याच्यात पाहायला मिळेल. म्हणजे हे पुस्तकामध्ये ना तुम्हाला आता काय सांगू, घेतल्यानंतर तुम्हाला कळेलच हे पुस्तक की सगळं कसं आहे. चला सर, अजून मेन तर सांगायचं बाकी आहे आम्हाला. हे आहे सिम्प्लिफिकेशन टॉपिक. आता टॉपिक कसे आहेत बघून घ्या आणि टॉपिकवर किती प्रश्न येत आहेत हे पण पाहून घ्या. सिम्प्लिफिकेशन टॉपिक सरळीकरणाचा. ओके, ह्याच्यामध्ये बघा हे प्रश्न. आता हे प्रश्न तुम्हाला जरा झूम करून दाखवतो. हे सरळीकरण सिम्प्लिफिकेशनचे टॉपिक प्रश्न बघा. पहिल्यांदा सगळे बेसिक प्रश्न दिसतील तुम्हाला. ओके, हे बेसिक, परत हे बेसिकचे प्रश्न परत परत काय होतील, वाढतात. ओके, हे बेसिक प्रश्नाची साईज परत वाढत जाते आणि त्याच्यावरची डिफिकल्टी लेवल सुद्धा वाढत जाते. ओके, सिम्प्लिफिकेशनचे पहिले बेसिकचे प्रश्न, नंतर हे सगळे थोडेसे मीडियम लेवलचे प्रश्न आहेत. सगळे प्रश्नाच्या समोर कोणत्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे हे पण तुम्हाला दिसेल. ओके, RRB NTPC 2017, RRB NTPC 2017, 2017चा data संपला. ओके, 2017, RRB NTPC 2021, 2021, 2021, correct आहे. हे बघा प्रत्येक परीक्षा कोणत्या ह्याच्यातले विचारलेले आहेत कितीचे. RRB NTPC 2020, RRB NTPC 2020. Okay, NTPC म्हणजे आपलं अंडर ग्रॅज्युएट आणि ग्रॅज्युएट लेवल. RRB NTPC 2016, right. चलो, या पद्धतीनं हे सगळे प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये 2016 पासूनचे 2022 पर्यंतचे प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतील. हे बघा, एकच सिम्प्लिफिकेशन टॉपिक चालू आहे अजून पण. RRB group D 2022, group D चे पण प्रश्न याच्यामध्ये मी ऍड केलेले आहेत. ओके, RRB group D हे प्रश्न एवढे लेवलनं घेतलेले आहेत. RRB group D, चलो पाहून घ्या पोरांनो. RRB NTPC 2022, NTPC म्हणजे आपल्याला जे टार्गेट करायचं आहे तेच प्रकार आहे बरं का पोरांनो हा. चलो बघा, एक टॉपिक आहे, ह्याच्यावरचे प्रश्न किती आहेत बघून घ्या पोरांनो. एवढे प्रश्न जर सॉल्व्ह केले तुम्ही समजा, ओके, एवढे प्रश्न जर तुम्ही सॉल्व्ह केले, प्रत्येक प्रश्न परीक्षेतला आहे. RRB group D, RRB group D 2018, RRB group D 2018. Okay, हे जर प्रश्न तुम्ही इथं सॉल्व्ह केले एखाद्या पोरानं तर काही शिल्लक राहील का मला एकच सांगा तुम्ही. ओके, बघताय अजूनही प्रश्न माझे संपले नाहीयेत. हा एक टॉपिक आहे बरं का, हा एक टॉपिक आहे, या टॉपिकवरचे एवढे प्रश्न आहेत. ओके, चला अशा रीतीनं जवळपास 200 प्रश्न मी एका टॉपिकवर घेतलेले आहेत. मला सांगा तुमच्या कोणत्याही पुस्तकामध्ये पाहिलात तुम्ही तर तुम्हाला लक्षात येईल की प्रत्येक पुस्तकामध्ये मॅक्झिमम एक 100-125च्या आसपास प्रश्न असतात. ओके, या पुस्तकामध्ये तुम्हाला 200 पेक्षा जास्त टाईप इथं पाहायला भेटलेले असतील. प्रयत्न हा आहे की त्या टाईपचा प्रश्न तुमचा परीक्षेत गेल्यानंतर आरामात सुटावा यासाठी सगळेच्या सगळे प्रकार सिम्प्लिफिकेशनचे इन्क्लूड केले. सर प्रश्न तर आहेत, उत्तर कुठं आहेत? चला बघा, ही आहे तुमची पहिली आन्सर की. ओके, आन्सर कीचं हे page, right. Sir answer key तर ठीक आहे, मग आता स्पष्टीकरण काय तुम्ही शिकवणार का? शिकवणार तर आहेच, पण तुम्हाला स्पष्टीकरणासहित हे प्रश्न आहेत. सोल्युशन, सरळीकरणाचं सोल्युशन, 1 ते 200 प्रश्न सगळेच्या सगळे इथं कट टू कट, एक सिंगल चूक सुद्धा सापडणार नाही एवढी काळजी घेतली आहे तुम्हाला बरं का पोरांनो. एक सिंगल पण चूक ह्याच्यात सापडणार नाही तुम्हाला एवढी काळजी. हे सगळं सोल्युशन. ओके, चला, मास्तरची मेहनत जर आवडत असेल तुम्हाला तर 100% व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. ओके, मास्तरची मेहनत जर आवडली असेल, एवढं मेहनत करून हे पुस्तक आणलेलं आहे. एका टॉपिकवर तब्बल 200 250 जसं गरज पडली तशा पद्धतीनं प्रश्न मी टाकलेले आहेत. त्रिकोणमिती, भूमिती, बीजगणित पासून टोटल गणित हा पहिल्यांदा मराठीमध्ये आपण परीक्षाला ट्रान्सफर केलेला आहे. याच्या आधीचे सगळे हिंदीतले प्रश्न होते, जशा तशी हिंदी मराठीत आणली आहे. हे मराठीचं पुस्तक जे पोरग करल त्या पोराला रेल्वेचं काय सगळ्याच परीक्षेचं आरामात सोल्युशन भेटेल. ओके, टोटल परीक्षेचं. चला आता तुमचं हा बुक ऑर्डर कसे करायचे, लिंक ओपन होत नाही, ठीक आहे, ह्या कोपऱ्यातल्या नंबरवरती कॉल करायचा. ओके, बुक ज्यांना ऑर्डर करायचं आहे कोपऱ्यातल्या नंबरवरती कॉल करायचा, त्यांनी हेल्प करतील तुम्हाला, राईट. ते तुम्हाला हेल्प करतील, तुम्हाला लिंक पण शेअर करतील. डन. पोलीस होण्यासाठी रोज किती तास अभ्यास केला पाहिजे? मॅक्झिमम 6 ते 8 तास मॅक्झिमम. ओके, बुक लॉन्चिंगच्या फर्स्ट डे ऑर्डर केले बट कोणती नोटिफिकेशन नाही. बुक लवकरात लवकर भेटेल सुप्रिया, 20 तारखेपर्यंत. ओके, हा पुस्तकाची किंमत किती? पुस्तकाची किंमत आहे याची 400 रुपये, पण 400 रुपये किंमत आहे, पण जे पोरं आता सध्या ऑर्डर करतील पुस्तक येण्याच्या आधी, प्रिंट होण्याच्या आधी जे पोरं ऑर्डर करतात त्यांना हे पुस्तक फक्त 250 रुपयामध्ये भेटणार आहे. हे पुस्तक जे पोरं प्रिंट होण्याच्या आधी ऑर्डर करतील त्यांना हे पुस्तक 250 रुपयाला अवेलेबल होणार आहे, 250. ओके, ह्याच्यासाठी तुम्हाला ज्यावेळेस लिंक मागाल ह्या नंबरवरती कॉल करून किंवा व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पण टाकायला लावतो लिंक मी, फक्त पुस्तकाची लिंक, त्यावेळेस तुम्हाला हा कोड वापरायचा आहे, PAVANBOOK, Pawan book हा कोड वापरा, म्हणजे 150 रुपयाचा ऑफ भेटेल तुम्हाला, 150 रुपये ऑफ म्हणजे सूट भेटेल तुम्हाला, आणि 250 रुपयाला हे पुस्तक तुम्हाला घरपोच डिलिव्हरी भेटणार आहे. ओके, चला डन. चला झालं. Good evening everybody. स्पष्टीकरण तुम्ही दिले आहे का सर? ऑब्विसली पोरांनो, आमची सगळे मिळून आम्ही तेवढं काम केलेलं आहे त्याच्यावर. ओके, ह्याचं कसं पुस्तकाचं हे पाहिजे होतं ह्याच्यापासून आपल्या ह्याच्यावरती लक्ष आहे सगळं. ओके, हे बघून घ्या स्पष्टीकरण, स्पष्टीकरणासहित एवढं हे पुस्तक आहे. ओके डन. अजून एकदा सगळ्यांना मी हे दाखवून घेतो, अजून एकदा सर्वांना मी एकदा इंडेक्स दाखवून घेतो, बघून घ्या इंडेक्स. हे एवढे प्रश्न आहेत पोरांनो एका टॉपिकवर. ओके, असे सगळेच मॅक्झिमम टॉपिक मी पुस्तकात ऍड केलेले आहेत. ओके चलो, हा झाला. हे तुमचं वेटेज आहे, हे वेटेज स्क्रीनशॉट मारून ठेवा, नंतर तुम्हाला वाचता येईल. नाही तसे मी शेअर करेन टेलिग्रामला, टेलिग्राम मात्र जॉईन करून ठेवा रे बाबा. हे बघा, हे एवढे टॉपिक आहेत, 20 टॉपिक आहेत, टॉपिक 20 आहेत, पण टॉपिक अंडर टॉपिक कमीत कमी 50 असतील. टॉपिक अंडर टॉपिक, हे बघा, हे टॉपिक अंडर टॉपिक इथून बघून घ्या. एका टॉपिकच्या अंडर कमीत कमी 7-8 टॉपिक, त्रिकोणमितीमध्ये 4, सांख्यिकीमध्ये 5, ओके, महत्व मापनमध्ये जवळपास 7 ते 8, महत्व मापन 2D, महत्व मापन 3D पण आहे, 2D पण आहे. ह्याला सेपरेट करताना 2D आणि 3D, 3D मध्ये शंकू वगैरे जे असतात ना त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. ओके, हे एवढे सगळे टॉपिक बघा. महत्व मापन एवढे केल्यावर काय राहणार आहे शिल्लक? ओके, भूमितीमध्ये परत एवढे टॉपिक ऍड केलेले आहेत. ओके, तसं भूमितीचा भागच आहे महत्व मापन, बीजगणित, काळकाम वेग, सरासरी, संख्या, हे असं टाईपमध्ये टोटल पुस्तक मी एक्सलंट पद्धतीनं तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. ओके, सगळे टॉपिक आहेत, एकही टॉपिक शिल्लक नाहीये. चला डन, सगळे टॉपिक शिल्लक आहेत, एकही टॉपिक शिल्लक नाहीये. लॉन्च केले तर काय बघायचं. Thank you dear. Form कुठल्या डिव्हिजनला भरायचा? बरं ठीक आहे, एखादा व्हिडिओ घेतो त्याच्यावर. ओके, आल्यानंतर हे आल्यानंतर ऍड पडली की मग तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ सांगतो. डन. चला, एकही टॉपिक, कोणता टॉपिक म्हणाल ते टॉपिक याच्यात आहे. इव्हन मी नाही बघा पोरांनो, टॉप माझी एक सवय आहे, ती सवय काय माहिती आहे का, टॉपिक अंडर टॉपिक काढायची सवय आहे. टॉपिक अंडर टॉपिक मी शिकवताना पण याच पद्धतीनं शिकवलंय मोस्टली. मग टॉपिक अंडर टॉपिक मध्ये व्याज हा टॉपिक आहे, सरळ व्याजचे प्रश्न वेगळे, चक्रवाढचे वेगळे आणि सरळ व्याज चक्रवाढचे दोन्ही टाईप मिक्स असलेले वेगळे, अशा टाईपनं मी हे टॉपिक्स काढले आहेत. ओके चला डन. वेळ अंतरमध्ये बघा, सापेक्ष वेग वेगळं, आंशिक वेग वेगळं, सरासरी वेग वेगळं है ना, ट्रेनच्या वेगावरचे प्रश्न वेगळे, बोट आणि प्रवाह नदी ह्याच्यावरचे वेगळे, म्हणजे वेग आणि अंतरमध्ये सुद्धा टॉपिक अंडर टॉपिक आहे. राईट. बीजगणित करताना सुद्धा बघून घ्या, हे 8वी 9वी 10वीचं बीजगणित आहे. नित्य समानता, एक चल, दोन चल, दोन आणि अधिक चल, बहुपद, वर्ग समीकरण, एककांक हे पण वेगवेगळे गेले. त्यामुळे पोरांना ज्यावेळेस पुस्तक वापरायचं असेल त्यावेळेस त्यांना अवघड काही राहणार नाहीये. ओके चला, तर कॉर्नरवरच्या नंबरवरती ऑर्डर कशी करायची, काय करायचं? ह्या कॉर्नरवरच्या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा किंवा मेसेज टाकायचा, व्हॉट्सअप मेसेज पण आहे याच्यावरती. ह्यांना म्हणायचं की मला बुकची लिंक पाठवा. ओके, या नंबरवरती म्हणायचं मला बुकची लिंक पाठवा आणि कोड पण कोणता वापरायचा ते पण टाका, त्यांनी सगळं सांगतील तुम्हाला. ओके, किंवा जे पोरगं थोडंसं हुशार आहे त्या पोरांनी काय करायचं सांगतो, त्या पोरांनी डायरेक्टली आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. हे टेलिग्राम चॅनल आहे रेल्वेसाठी सेपरेट. ह्या टेलिग्राम चॅनलवरती बुकची लिंक टाकलेली आहे, हे स्कॅन करून ते जॉईन करा, त्या ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. ओके, येस, thank you. हां, सांख्यिकी आहे ना, ऑब्विसली डिअर, का राहणार नाही सांख्यिकी? बघून घ्या. हे भूमिती आहे, महत्व आपण 2D वेगळा, महत्व आपण 3D वेगळा, त्रिकोणमिती वेगळा, सांख्यिकीमध्ये बघून घ्या. बाळांनो सगळंच घेतलं रे मी, मध्य, मीन, मध्यक, mode. Okay, mean, median, mode सगळंच आणलं याच्यामध्ये, मीन, मीडियन, मोड पण आणलेला आहे. डन. सांख्यिकी, त्याच्यानंतर प्रमाणित आणि विचलन पण ऍड केलं याच्यामध्ये, म्हणजे जेणेकरून एकही तुमचा टाईप विसरायला म्हणजे सुटणार नाही. ओके, येस, चला, बुक एक्साइटमेंट मला पण खूप जास्त आहे. ओके, या पुस्तकाला मॅक्झिमम रिस्पॉन्स द्या. पुढचं पुस्तक तुमच्यासाठी GS आणण्याचा आम्ही प्रयत्नात आहोत, राईट. आणि तुमच्या 10 पोरांना पुढच्या सांगा ऑर्डर करायला, पुढच्या 10 पोरांना ऑर्डर करायला सांगा. ओके, चला, पेपर मराठीमध्येच होणार आहे ना बाळा आदिनाथ, म्हणून तर एवढं कासावीस चाललंय आमचा जीव. हे पुस्तक मराठीतून का केलंय? हे पुस्तक सगळं मराठीत केलंय ट्रान्सलेट मी हिंदीतून मराठीमध्ये, आणि सोल्युशन सहित दिलेलं आहे मराठीत, कारण मराठीतून पेपर होणार आहे. ओके, thank you आरती. चला, बाकीचे पोरं पण सगळेजण ऑर्डर करा आणि आलेले सगळेजण एक काम करा आता, मेरे लिए कितीला आहे पुस्तक? पुस्तक आहे 400ला, प्री बुकिंग 250 मध्ये होऊन जाते तुमची, म्हणजे आता मागवलं तर 250 पर्यंत भेटतं. ओके, टायपिंग पोस्टसाठी टायपिंग फॉर्म कोणता असेल? टायपिंग फॉर्म म्हणजे, टायपिंग पोस्टसाठी टायपिंग फॉर्म म्हणजे काय? टायपिंग तुम्हाला काही हे करायची गरज नसते, तिथं तुम्हाला डायरेक्ट प्रॅक्टिकल टायपिंग होत असते. येस, रिझनिंग पण लवकर आणतो, पण त्याच्या आधी GS आणायचा माझा प्रयत्न आहे. ओके, चला तर मंडळी मी इथं थांबत आहे. पुढच्या 2 मिनिटांमध्ये माझं ॲपवर लेक्चर आहे, ॲपवरचे विद्यार्थी ॲपवर भेटूयात पोलीस भरतीच्या बॅचला. ओके, तब तक के लिए बाय बाय, टेक केअर. हा व्हिडिओ पुढच्या 10-15 पोरांपर्यंत 100% शेअर करा. तुमच्या 10 पोरांना पुढं आणखीन शेअर करायला सांगा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका. चलो, thank you, bye bye, भेटूयात रात्री 10 वाजता. चलो बाय.